आपलं नाव ऐकलं नाही असं एक बी गाव नाही.
आणि आणल्या बगर सोडलं
रितेश कैलासराव देशमुख आपलं नाव नाही.
आपला हात भारी, आपला पाय भारी, आपण खातो वांग खारीच्या मायला आपलं सगळंच भारी. तर नमस्कार मंडळी, मी स्वागत करतो तुमचं गायरानातल्या रानटी बिग बॉसमध्ये. चला तर भेटूया आपल्या पहिल्या कंटेनरला, सॉरी सॉरी कंटेस्टंटला. चला तर मग आपले पहिले कंटेस्टंट आहेत घनश्याम दरोडे.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, माझे नाव घनश्याम दरोडे. पाणी पितो थोडे थोडे.
चला तर मग आपले पुढचे कंटेस्टंट आहेत महाराष्ट्राची शान सूरज चव्हाण.
नमस्कार मंडळी, मी सूरज चव्हाण, बडा पच्ची खाऊन एस के आर के जोड आपण बुक गोल.
अहो सूरज चव्हाण, मी होस्ट आहे.
आपल्याला होस्टगीत कळत नाही, आपला प्यातलाच लेगलाय कसा झापूक झुपूक डायरेक्ट बुक किती गोल.
अहो पुढारी, तुमचं झालं की जरासं वाकी बली ग. चला तर मग पुढचे कंटेस्टंट निक्के.
बाई, माझा नंबर आला की. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
मी निक्की लिंबोळी, मी करत नाही आठ आठ दिवस आंघोळी.
तरी म्हणलं एवढा घाणवास कशाचा यालाय.
बाई सर.
चला तर मग पुढचे कंटेस्टंट अरबाज.
बाई, काय हँडसम आहे.
नमस्कार, मी अरबाज. माझ्या नादी लागलं मी करतो बरबाद.
हम्म चला पुढचा कंटेस्टंट अंकिता.
मग का अंकिता, म्या करते कोकणाला एक्सप्लोर आणि करते blog. Hello guys, hello hello.
बाई, आली बाई,
थांब ग, तुला धावते का? थांब थांब, ट्रॉफी तर मीच घेऊन जाणार आहे, कळलं का?
नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
काय बॉडी आहे माय, हँडसम आहे. बापरे.
ए पिल्लू, आपल्याला बॉली बिलीची गरज नाही, आपला मुक्काच बघा भुक्केत तेंगोल कपाला बांधतो.
सगळ्यांची बिग बॉस मध्ये एंट्री झाल्यानंतर.
नमस्कार पॅडी दादा.
नमस्कार, तुम्ही कोण?
आम्ही डीपी वाढवतो लोकांचा बीपी.
थोडी आमची तर वाढू नका, बस झालं.
मला पण एका मुली प्रेम झालत.
बाई, कधी
झालत? जेव्हा आम्ही फिरायचो, ती मला बोलायची, आम्ही गुलू गुलू बोलायचो.
बाई,
मला खूप मला खूप प्रेम झालं, पण तिला माहीतच नाही ना मी तुझ्या प्रेम करतो.
वा वा वा, कधी?
मग तिला मी म्हणलो मी तुला प्रेम करतो, तिनं ना मला गोली धोका दिला ना.
बाई, तुला पण प्रेम झालत?
हा, मला पण झालं.
तिला बुकीत टेंगुल तर नाही ना दिलं?
नाही नाही.
बापरे.
मग मी पण ठरवलं, मी खूप मेहनत करणार आणि खूप मोठा ताल होणार. आता ना आपल्या डायलॉगला गाणे वाजतात कसे, झापूक झुपूक.
बाई, तू करून दाखवलंस रे, पण तिचं नाव सांग ना.
नको, माझं पिल्लू तिकडं खूप खुश आहे.
बापरे.
ती तिकडं गेली आणि मी इकडं आलो, मला एवढंच पाहून खूप खुश आहे मी.
बाई ओ, बरं तिचं नाव तरी सांगणार रे.
नको, ती गेली तिकडं, मी आलो इकडं. माझं पिल्लू तिकडंच खूप खुश आहे आणि मी इकडंच खूप खुश आहे.
अरे सूरज, तू चप्पल नाही घातली.
आले भाऊ, बिग बॉसचं घर म्हणजे आपलं घर ना, आणि त्या घरात थोडी चप्पल घालतात काय? अरबाज भाऊ, काय वालून गेलाली आपल्या इकडं. चल ना, बघ ना कशी बॉडी आहे, मटन पितन खाऊ मस्त लसा लसा. गावाकडं तर चला आपल्या फक्त बॉडी म्हणजे कशी बॉडी बनवू तुही.
काय माय, काय गावठी लोक भरले ते बिग बॉस मध्ये. सगळा एरियाचा बाजार भरलाय मा इथं.
ए निके, बुक्की टेंगुल दे गावठी कोणाला म्हणली तू? ए, तुला बुक्की टेंगुल दे.
काय माय, माणसाच्या अंगावर माणसाच्या अंगावर नको, माणसाच्या अंगावर.
अरबाजा सरक तिकडे बाजूला. तुम्हाला गावठी म्हणली ना, बुक्की टेंगू देईल आपल्याला या सहन होत नाही. ए घनश्याम आहे, तू बाजूला ये रे. तुम्हाला तू म्हणली ना बुक्की टेंगुल, कपाळावर टेंगुल आणील बघ तुया.
काय माय, बाया गिया करतात का नाही? अंगावर आले परदेस परदेस अंगावर आले बायाच्या.
तुम्हाला जर तू गावठी म्हणली बुक्की टेंगुल.
थांबा सूरज, आपला शो जरी रानटी असला तरी इथे कसल्याही प्रकारचे चाळे जमणार नाहीत आणि कुठल्याही प्रकारची मारामारी इथे जमणार नाही, याची तुम्ही दक्षता घ्यावी.
बरं बरं ठीक आहे बीज ठीक आहे. निके, आपल्याला ना मराठी भाषेत अपमान अजिबात खपणार नाही.
ए कपे काय तोंडिया.
ए अल्बाज, त्या पिलूला काय सांगा ना, बुक्की टेंगुल आणि हिला.
माय बाया गिया करतात का नाही? माय अंगावर आले परदेस.
मराठी भाषेचा अपमान आपल्याला अजिबात खपणार नाही. नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. चला सूरज, तुम्हाला तुमच्या झोपण्याची जागा दाखवतो.
हे काय रानटी कुठं पण झोपतंय.
ओ सर, या निकीचं लय झालं आहे, एका दिवशीला बुक्कीचा टेंगुल आणतो.
निकी, तुम्हाला पण पोत्यावर झोपायचंय.
हा, असंच होतंय आपल्या संग पंगा घेतला म्हणजे असं.
हम्म.
हो सर, त्या निकीला बाहेर काला नो, ट्रॉफी तर आपली ते बिग बॉसची.
अरे सूरज, बिग बॉसच्या नियमांप्रमाणे आपल्याला चाला लागतंय.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे सर, ठीक आहे.
सूरज, इथे तुमची केलेली आहे झोपायची व्यवस्था, झोपा मग.
बरं.
सर, काय आमची झोपायची व्यवस्था आहे की नाही?
हो आहे ना पुढारी, ते काय सूरजच्या बाजूला पोतं टाकलेलं आहे, मुतून झोपा.
काय काय सर?
बाई काय मा, इथं तर पोत्यावर झोपावं लागायले. घरी तर कोण झोपली नाही पोत्यावर मी.
काय मच्छर चावायलेतले. ए घनश्या, तू पातला पिटला काय रे?
काय हाय?
कुमत झलवा सुटला.
त्या निकीनं आंघोळ केलं नाही ते फक्त.
माय माय गली सारखं दाली सारखं ले झोप दाली झोप. हे घनश्या, हे घनश्या उठ. इथं चष्मा गिचमा कोणी पळून आले काय रे? दो दोल्या लावून झोपायले की काय पिटा का दावला दे रे. झोप झोप जाऊ दे, झोप.
हे अरबाज, बॉडी खूप भारी बनवलास रे. तुला पिल्लू आहे का नाही रे?
काय ग निकी?
कोण आहे ले? निक्की? मला काल तोंड्या म्हणते आणि इकडे दुसरीकडे तोंड मारून घेते. ताम तुला धावतो इंगा उद्या ताम.
बरं झोप आता.